घड्याळ बंद पडले म्हणजे काळ थांबला. तुमच्या प्रश्नाचे उत्तर जर तुम्ही नाही नाही म्हणून दिलेत तर त्या नाही खात्यामध्येच निघून जा. मन हा कोणाचा गुणधर्म आहे हे तुला कळले आहे काय? उदबत्तीच्या काडीत अग्नी आहे, धूर आहे व सुगंध आहे. जोपर्यंत त्या अग्नी जळतो आहे तोपर्यंत त्या सुगंध आहे. तसेच देहाचे, देह ही कांडी, त्यात अग्नी आहे, प्राण हा धूर आहे व जाणीव हा सुगंध. अन्नातील सत्वाच्या स्पंदनामुळे प्राण तयार होतो. सत्वगुणांचे स्पंदन हाच प्राण. तुम्हाला कशाच्याही पलीकडे जाणे येणे संभवत नाही. सध्या तुमच्या मीने तुम्हाला भेडसावून सोडले आहे. आवडीच्या गाढवाचे नाव रामदेव ठेवले, पण ते गाढव रामदेव आहे काय? लोक त्याला गाढवच म्हणणार. तसाच हा सर्व नामाचा बाजार आहे. देहाची आठवण वर्ज्य केली तर तुमच्या लायक कोणती गोष्ट आहे? कायेची आठवण आहे म्हणून पतीची पत्नीला व पत्नीची पतीला गरज आहे. देह हे काल अवस्था दर्शन आहे. अवस्था कालाची आहे, माझी नाही. पुरुष संज्ञा आहे, प्रकृती संज्ञा आहे, पण लक्ष तर एकच आहे, आपण आहे असे. म्हणून प्रकृती पुरुष एकच आहेत. कायेला आणि आईला ओळखेपर्यंत तू काय साधन केले होतेस? साधने करून तू असा साकार झाला आहेस काय? मग आता sadhana कसली करणार? तुमच्या कोणत्या ओळखीचे भगवंताने भले करावे? तुमचे स्वतःचे असे काय रूप आहे? ज्या क्रियेने तुम्ही आलात त्याच क्रियेने तुम्ही जाणार. म्हणजे जाणीव आपोआप उदय पावली आहे, ती आपोआप मावळणार. जैशी स्थिती आहे तैसाची राहे. फक्त काय साचले आहे ते बघा. आणलेले घड्याळ बंद पडले तर ते मेले म्हणून त्याला कोणाला शोक होतो काय? घड्याळ बंद पडले म्हणजे काय थांबला? तसेच बाळाचा मृत्यू म्हणजे काळाचा शेवट झाला म्हणून दुःख करणार काय? तू असल्याच्या जागेपणाला देणारे तुझ्या सोबतच आहे. मग इकडे तिकडे फिरतोस कशाला? फिरून ते कोठे मिळणार आहे? ते जगात कोठे मिळणार आहे काय? इथेच थांबा. मी आहे अशी जाग आल्यापासून सर्व काही मीच आहे असे भगवान कृष्ण म्हणतात. ही जाणीव नसेल तर काहीच नाही. ज्ञानाच्या एका पेशीमध्ये अनंत विश्वे नांदत आहे, पण ही पेशी सुद्धा नित्य सत्य नव्हे. या चामड्याच्या देहाचा अभिमान घेऊन ब्रह्मज्ञान घेऊ जाता काय? जगात ऐकलेले शब्द घेऊन तुम्ही भांडत आहात. विराट देह हा तुझ्या सूक्ष्म जाणीवेचा आहे. तू असल्याच्या जाणीवेचा जेव्हा निषेध होईल तेव्हा जगाचा निषेध होईल. श्री गुरुच्या पादुकांचे दर्शन निधिध्यास म्हणजे त्याला शरण जाणे, म्हणजे शरण जाणाऱ्याने आपल्या चैतन्याची तिथे स्थापना करणे. सद्गुरूला शरण जाणे म्हणजे देहबुद्धीचे विसर्जन करणे, जीवपणा सोडणे, आपल्या ध्यानी आपण असल्याचे ज्ञान तेच ध्यान.
तेच गुरुचे चरण किंवा हालचाल, ते ध्यानात आले पाहिजे. गुरुच्या रूपाचे ध्यान करता करता त्याचे दर्शन झाले. ज्याला दर्शन झाले तेच ते श्री गुरुचे पवित्र चरण. जाग हाच आत्म्याचा स्वयंप्रकाश. प्रकाशाला उदय अस्त आहे, पण जन्ममरण आहे काय? तुला तू असल्याचे कळते, ते का कळते असा प्रश्न विचारता, पण हा प्रश्न कधी विचारू शकता? तुम्ही असल्याचे अगोदर कळते आहे म्हणून ना. तेव्हा असा प्रश्न न कळता कळतेपणाचा विचार करा. जिथे तुलाच होयपण नाही तर जगाला होयपण आहे असे कोणी म्हणावे? स्पर्श, श्रवण, रूप, रस, गंध याचे तुमची जाणीव नकळतच फोटो घेत असते हे ठाऊक आहे काय? होणे जाणे होत आहे ते कसे होते हे तुम्हाला कळत नाही, म्हणून कर्माचा मिथ्या अभिमान घेता. सर्व काही आपोआप घडते आहे, म्हणून कर्माचा मिथ्या अभिमान घेऊ नका.